सांगली शहरातल्या घनश्याम नगर इथले प्राध्यापक Sanjay Thigale आणि त्यांच्या पत्नी सुवर्णा ठिगळे यांनी इको फ्रेंडली पद्धतीनं घर बांधलंय. घर बांधताना आपली गरज आणि निसर्गाची जपणूक या दोन्ही गोष्टींना त्यांनी महत्त्व दिलं. तर घराभोवती झाडं लावताना ती शोभेची लावण्याऐवजी पशुपक्ष्यांचं संवर्धन होईल अशा झाडांनाच त्यांनी पसंती दिली. प्राध्यापक ठिगळे गेली 25 वर्ष राष्ट्रीय सेवा योजनेच्या चळवळीत सक्रिय आहेत. त्यातूनच त्यांना चिमण्यांचा चिवचिवाट टिकवूया, चिमणी वाचवूया हा मंत्र हाती घेऊन काम करण्याची प्रेरणा मिळाली.
माणसाचा प्रश्न वेगवेगळ्या मार्गाने सोडवता येतो, परंतु पशुपक्ष्याच्या खाद्याचा आणि पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर अलीकडच्या कालावधीत वाढत चाललेलं तापमान आणि पर्यावरणातील झालेलं प्रदूषण याचा विचार केला तर मला असं वाटतं की प्रत्येक माणसानं पक्षी वाचवा अभियान हाती घेण्याची नितांत गरज आहे.
प्लास्टिकच्या भांड्यात पाणी गरम होतं म्हणून ठिगळे कुटुंबानं त्यांच्या घराच्या बागेत मातीच्या पसरट भांड्यात आणि मडक्यात पाणी ठेवलंय. तर पक्ष्यांच्या भुकेचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या पत्नी सुवर्णा ठिगळे दररोज अंगणात धान्याची रांगोळी घालतात. त्यामुळे दिवसभर चिमण्यांसोबतच इतरही पक्ष्यांचा किलबिलाट बागेत सुरूच असतो. यामुळेच त्यांचं घर माणसांसोबतच पक्ष्यांचाही निवारा बनलाय.
अन्न, वस्त्र, निवारा या जशा माणसाच्या गरजा आहेत, तसेच पर्यावरण जागरूकता ही सुद्धा हल्लीच्या काळातील फार मोठी गरज आहे असं मला वाटतं. पहा, माझ्या घराच्या अंगणामध्ये या ठिकाणी धान्याची मी रांगोळी काढते. धान्याची रांगोळी काढण्याचा एकच हेतू की या पक्षाने माझ्या अंगणात यावं आणि या चिमणीने माझ्या अंगणात यावं असं मला वाटतं.
माणसाचं आयुष्य निसर्गाशी जोडलेलं आहे. हा दुवा प्रत्येकानं जपणं गरजेचं आहे. झी 24 तासचा एक घास पक्ष्यांसाठी हा उपक्रम त्याचीच जाणीव करून देणारा आहे. Ravindra Kamble, Zee Media, Sangli.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.